पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केली अवकाळी नुकसानीची पाहणी. राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आज जळगाव जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यात भादली, कठोरा, किनोद, सावखेडा खुर्द आणि करंज या गावात अवकाळी वादळामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. जोरदार वाऱ्यामुळे उभी पिके आडवी झाली. अनेक शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झाल्याचं यावेळी समोर आलेलं आहे. पालकमंत्र्यांनी संबंधित शेतकऱ्यांना, अधिकाऱ्यांना तात्काळ शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसानीचे पंचनामे करून मदतीचा अहवाल तयार करण्याचे आदेश दिले. यावेळी एका महिला शेतकऱ्याने आपल्या शेतीचं झालेलं नुकसान पाहून आक्रोश केला. तिच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. पालकमंत्र्यांनी स्वतः त्या महिलेला धीर देत तातडीनं मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं.
या ठिकाणी सरकारकडनं पंचनाम्यांची सुरुवात झालेली आहे आणि आता या ठिकाणी कलेक्टर महोदय असतील किंवा कृषी अधिकारी असतील, MSCBचे अधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील, सगळी मंडळी आमच्याबरोबर आहे. त्यामुळे हे पंचनामे आटोपल्यानंतर निश्चितपणाने शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. 10:30 वाजता आम्ही विमा कंपनीबरोबर सुद्धा या ठिकाणी बैठक लावलेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल याच्याकरता आमचे सगळे 100% प्रयत्न आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी MSCBचे पोल पडल्यामुळे लाईट विस्कळीत झालेली आहे, पाणी व्यवस्था विस्कळीत झालेली आहे, झाडं कोलमडलेली आहे. त्याच्यामुळे चौफेर नुकसान झाल्यामुळे प्रशासन आपल्या परीनं जोरात तयारी करून काम करत आहे.
विमा कंपन्यांचे बऱ्याच वेळेला वाईट अनुभव आलेले आहेत की पंचनामे होतात, सगळं होतं, नंतर मात्र मदत करताना मोठ्या अडचणीचा सामना शेतकऱ्यांना.
त्याच्यामधल्या काही छोट्या मोठ्या ज्या त्रुटी आहेत, आत्ताच कलेक्टरांनी सगळ्या शेतकऱ्यांना समजून सांगितलं की कशा पद्धतीनं आपलं माहिती भरायला पाहिजे, ती सुद्धा प्राथमिक माहिती शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे आणि शेतकरी सुटणार नाही याची काळजी आम्ही घेऊ.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.